नमस्कार, मी प्राध्यापक ईश्वर आनंदराव मुंडे. आज माजलगाव शहरामध्ये आलो असताना जनतेबरोबर चर्चा केली असताना माजलगाव शहरामधल्या ज्या काही गोष्टी, ज्या काही जनतेच्या मागण्या आहेत, तर त्याच्यामध्ये एक प्रामुख्यानं विषय असा आहे की जायकवाडी हे जे धरण आहे माजलगावचं, ह्या धरणाच्या बाजूला जी जागा आहे तर त्या जागेमध्ये उद्यान व्हावं अशी माजलगावकरांची बऱ्याच दिवसाची इच्छा आहे आणि ती त्याच्यामध्ये कुणाचं लक्ष नाही, सत्ताधाऱ्याचं आणि विरोधकाचं, ते लक्षात आल्याच्या नंतर आम्ही या ठिकाणी आलेत. माझ्याबरोबर आज लहुजी विद्रोही सेनेचे अध्यक्ष मान्य भास्कर नाना शिंदे आहेत, दत्ताजी कांबळे जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेसचे आहेत, अभय भैया होके पाटील आहेत, प्रभाकरजी नरवडे, आनंदजी गडशिंगे, जुनेद खान पठाण, फैसल मोमीनभाई हे सर्व एक समाजप्रेमी आणि सामाजिक काम करणाऱ्या संघटनेचे आणि सर्व पक्षीय काम करणारे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आलेले आहेत. की आमची एक विनंती या माध्यमातून आहे शासनाला की या ठिकाणची जी जागा आहे ती बऱ्याच दिवसांना फक्त अलॉटमेंट केली असं समजतंय, परंतु तिथं कुठल्याही पद्धतीचा काही विकास झालेला नाही किंवा शासनानं त्याच्यामध्ये काही काम केलेलं नाही. ती जागेमध्ये अतिक्रमण होत आहे आणि एक माजलगाव सारखं सुजलाम सुफलाम शहर आहे, या या ठिकाणी एखादं चांगलं उद्यान झालं, स्विमिंग पूल झाला तर लोक त्या ठिकाणी आपलं आरोग्य आणि एक आपल्या मानसिक विरंगुळ्यासाठी येऊ शकतात. मागची जी घटना 2 वर्षापूर्वी झाली, या धरणामध्ये, या गावामध्ये स्विमिंग टँक नसल्यामुळे पोहायला लोक धरणात उतरतात आणि ते मासेमाराच्या जाळ्यामध्ये अडकून डॉक्टर फपाळ साहेबांचा जे दुर्दैवी मृत्यू झाला, ही घटना लोक विसरलेले नाहीत. अशी पुन्हा पुनरावृत्ती होऊ नये आणि लोकांना एक चांगला आनंद पण भेटावा यासाठी तात्काळ या उद्यानासाठी जी जागा अक्वायर केली त्याच्यामध्ये शासनानं निधी टाकून एक विकासाचा एक चांगला ब्लू प्रिंट काढून तात्काळ कामाला सुरुवात करावी, नाहीतर सर्व माजलगावकर आणि परिसरातल्या लोकांना सोबत घेऊन शासनाच्या विरोधामध्ये तीव्र आंदोलन करू अशी आपल्या माध्यमाच्या माध्यमातून आम्ही शासनाला असणारा इशारा देत आहोत. धन्यवाद.